मुंबईसह उपनगरामध्ये पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. रस्त्यांवर पाणी साचायला सुरुवात झाली आहे. रात्रीपासूनच पावसाने सुरुवात केलेली आहे मुंबईसह उपनगरात. आज सकाळी सुद्धा जोरदार पावसाने हजेरी लावली आहे. रस्त्यांवर पाणी साचायला सुरुवात झाली आहे. ठिकठिकाणी मेघगर्जनेसह पावसाला सुरुवात झाली आहे. मुंबईसह उपनगरात पावसाला सुरुवात झाली आहे. आपले प्रतिनिधी महेंद्र जोईल आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडलेले आहेत. महेंद्र, पावसाला सुरुवात झालेली आहे, मुंबईसह उपनगरात पाणी साचायला सुरुवात झाली आहे, काय अधिकची माहिती?
नक्कीच नीलम, मुंबई, ठाणे, नवी मुंबई आणि पालघर या विभागात जोरदार पावसाची हजेरी लावली आहे पावसाने आणि याच पावसामुळे जे सकल भाग आहे त्या सकल भागांमध्ये पाणी साचण्याची सुरुवात झाली आहे. मुंबईच्या कुर्ला किंवा सेंट्रल लाईनमध्ये स्थानकामध्ये पाणी साचण्याच्या ज्या बातम्या आता सध्या आल्या आहेत. आणि मुंबईत आज विधानसभेचं जे इलेक्शन आहे, निवडणूक आहे, त्याच निमित्ताने आज इथे मुंबईतही पावसाची हजेरी लागली आणि या पावसामुळे जे सकल भाग आहेत तिथे मोठ्या प्रमाणात पाणी साचण्याच्या घटना इथे दिसून येत आहेत. कालपासूनच पावसाला सुरुवात झाली होती.
महेंद्र, पालिकेकडून काय सतर्कता घेण्यात येते?
सध्या तरी ज्या ठिकाणी सकल भाग आहे तिथे पाणी पंप उपसण्यासाठी जे पंप आहे ते लावण्याची पालिकेने जी तयारी केली होती ती तिथे चालू आहे. त्यामुळे मुंबईच्या अंधेरीमधील हा सबवे आहे तिथेही पाणी साचलं होतं, हा सबवे बंद होता. त्यानंतर तिथे जो पंप लावण्यात आला होता जो पाणी काढण्यासाठी तो सुरू करून तिथला पाणी काढण्याचा प्रयत्न चालू आहे. सध्या तरी दुपारी 1-1:30च्या आसपास आहे असल्याची जी माहिती आहे ती समोर येते. त्यामुळे मुंबईत हा सध्या पाऊस राहील तर पाणी साचू शकतं आणि मुंबईकरांना.
नक्कीच, धन्यवाद महेंद्र आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.